नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला फ्लावरची भाजी बनवायची आहे. बघा, ही फ्लावर घेतलेली आहे, छान अशी तोडून घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी आपण एक कांदा घेतला, एक मिरची घेतली, कोथिंबीर घेतली आणि लसूण अद्रकची पेस्ट घेतली. तर हे बघा, फ्लावर अशा पद्धतीने तोडून घेतलेली आहे. हे बघा, फ्लावर ही चांगली पाहून घ्यायची असते, तिच्यात एखाद्या वेळेस असं खूप बारीक किडे वगैरे असतात. तर ही फ्लावर अशी छान अशी बघा अशा पद्धतीने मी तोडून घेतलेली आहे. असे छान मोकळी मोकळी करून घेतलेली आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपण आता ती फ्लावर जी आहे तर ती अशा पद्धतीने पूर्ण छोटे तुकडे केल्यानंतर तिला आपण आता इथे गरम पाण्यात टाकणार आहोत. तर एका पातेल्यात आता आपण पाणी घेणार आहोत. तर हे बघा, एका टा पातेल्यात आपण आता पाणी घेणार आहोत आणि आपण आता तिला त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकणार आहोत. एका मीठ टाकलेलं आहे आणि आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. तर आपण त्या पातेल्यात आता ती थोड्याशा एक पाच एक मिनटं गॅसवर ठेवणार आहोत. आणि हे बघा, थोडीशी हळद टाकत आहोत. आता ते आपण गॅसवर ठेवणार आहोत. पाच मिनटं अशी उकळू देणार आहोत तिथे. पाच मिनटं आपण आता ती उकळू देणार आहोत. तोपर्यंत आपण इथे कांदा चिरून ठेवलेला आहे. मी तुम्हाला दाखवलं नव्हतं की खोबरंसुद्धा आपण घेणार आहोत. हे माझ्याकडे ओलं खोबरं होतं. तुम्हाला जर खोबरं टाकायचं नसेल तर तुम्ही टाकलं नाही तरी चालेल. तर मी हे थोडंसं खोबरं होतं, खोबऱ्याचा जो तुकडा होता तो किसून घेत आहे. कांदा, खोबरं, आलं, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, अगदी आपल्या घरातल्या असलेल्या साहित्यांपासून आपण फ्लावर भाजी खूप सुंदर टेस्टी अशी फ्लावर भाजी बनवणार आहोत. तोपर्यंत आपलं इकडे जे आहे फ्लावर असं छान असं उकळू थोडं पाच एक मिनटं उकळू दिलेलं आहे आपण. आणि हे बघा, आपण इथे आता कांदा ते सगळं आपण तयार झालेलं आहे. ही भाजी आपली तयार पाच मिनटं उकळून झालेली आहे. थोडीशी अशी वाफवून घेतलेली आहे आपण आणि ही चाळणीत काढून घेतलेली आहे. तर आता पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे जिरं टाकलेलं आहे.
तर आपण पातेल्यात जिरं टाकलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या ठिकाणी बघा, या ठिकाणी कांदा आहे तो आपण थोडासा परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण आता कांदा परतून घेणार आहोत. आधी आपण आता कांदा टाकलेला आहे आणि कांदा थोडा परतून घेणार आहोत. थोडंसं गुलाबी सर असा हा कांदा तयार करून घेणार आहोत आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपला कांदा झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हा जो हे जे होतं आपलं खोबरं ते सुद्धा आपण थोडंसं असं परतून घेणार आहोत. आपण आता खोबरं परतून घेणार आहोत आणि एक मिरची टाकणार आहोत. तो मिरची टाकली नाही तरी चालेल, तुम्हाला टाकावीशी वाटली तर टाका, नाही टाकली तरी चालेल, मसाले वापरले तरी चालतील. तर अशा पद्धतीने आपण एक मिरची टाकली आहे. मिरचीसुद्धा अशी छान अशी परतू देणार आहोत. या ठिकाणी बघा, मिरचीसुद्धा अशी परतू देणार आहोत आपण छान. अशा पद्धतीने आपण ही हे परतलेलं आहे. आता आपण इथे मसाले काढून घेणार आहोत. इथे आपण लाल मसाला घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे मसाले टाकू शकतात, पण मी इथे सांबर मसाल्याचा वापर करणार आहे. आणि सांबर मसाला हा थोडा काळा मसाला आहे, आमचा घरी केलेला असतो हा काळा मसाला, आणि लाल मसालासुद्धा घरचाच असतो. तर अशा पद्धतीने आम्ही हे घरी केलेले मसाले असतात. तर आपल्याला इथे सांबर मसाला घ्यायचा आहे. एक चमचा, मोठा चमचा असा जो आहे तो सांबर मसाला घ्यायचा आहे. सांबर मसाल्याने खूप सुंदर अशी टेस्ट येते. हे बघा, असं आपण एक सांबर मसाला घेतलेला आहे. पण अशा पद्धतीने हे परतून झालेलं आहे. मस्त छान असं मी तेलाचा वापर कमीच केलेला आहे. आता हे परतून झाल्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये मसाले टाकायचे आहे. हे बघा, असं छान असं परतून झालेलं आहे.
आणि खोबरं आपण किसूनच टाकलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही खोबरं टाकू शकतात, नाही तर त्याच्यात शेंगदाण्याचा बारीक केलेला कूटसुद्धा वापरता येतो. अशा पद्धतीने बघा इथे आधी आपण सांबार मसाला टाकून घेतला आणि बाकीचे मसालेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. परत आपण थोडेसे मसाले थोडेसे भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे अद्रक लसूणची एक चमचा पेस्ट टाकलेली आहे आणि छान असं परतून घेणार आहोत आपण. हे बघा अशा पद्धतीने आपण भाज्या परतून घेतलेल्या आहेत आणि आपण जी उकड म्हणजे उकडून घेतलेली जी फ्लावर होती ती आता आपण त्याच्यात टाकलेली आहे आणि ती सुद्धा अशी छान अशी हलवून घेणार आहोत. आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आपण शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलं होतं आता, त्यामुळे आपण व्यवस्थित थोडंसं टाकणार आहोत आणि थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. हे बघा मी हातावर घेऊन थोडं पाणी, जर तुम्हाला रश्श्याची करायची असेल तर तुम्हाला जितकं पाणी लागतं तेवढं तुम्ही टाकू शकतात, पण मला कमी रश्श्याची करायची होती त्याच्यामुळे मी हे थोडंच पाणी टाकलेलं आहे. अशा पद्धतीने मी पाणी टाकून घेतलेलं आहे थोडंसं आणि थोडीशी पाच एक मिनटं आपण आता ही भाजी असं मंद आचेवर वाफवून घेणार आहोत. अशी जोपर्यंत आपली फ्लावर अशी पूर्ण शिजत नाही तोपर्यंत आपण मंद आचेवर अशी ही वाफवून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर आणखीन थोडंसं टाकू शकतात. तुम्हाला रश्श्याची करायची असेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने रश्श्याची भाजी करू शकता. आता आपण त्याच्यावरच एक झाकण ठेवणार आहोत. असं पाच एक मिनटं ती वाफू देणार आहोत. छान अशी पाच एक मिनटानंतर वाफ म्हणजे बघा अशी छान अशी तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी फ्लावरची भाजी तयार झाली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती पद्धतीने आपण ही फ्लावरची भाजी केली. घरातल्या सामुग्री हे बघा अशा पद्धतीने ही फ्लावर भाजी केलेली आहे, सुंदर आलेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर माझी जर फ्लावरची भाजी जर आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा. अशा पद्धतीने बरेच मी व्हिडिओ टाकत असते.